दरम्यान कोरोनाच्या या पार्श्वभूमीवरती उपमुख्यमंत्री अजित पवारांकडून एक आढावा बैठकीचं आयोजन करण्यात आलंय. आरोग्यमंत्री या परिस्थितीवरती लक्ष ठेवून आहेत अशी प्रतिक्रिया अजित पवारांनी दिली आहे. सध्याची परिस्थिती नियंत्रणात आहे, मात्र काळजी घ्या असं आवाहन उपमुख्यमंत्री अजित पवारांनी केलंय.
तो आता पण कोरोनाच्या पार्श्वभूमीवर काही देशामध्ये पेशंट आपल्याला बघायला मिळाले, त्यात सगळ्यात जास्त पेशंट केरळमध्ये बघायला मिळाले, महाराष्ट्रात पण आहेत, पण आपल्या इथं पुणे पुरतं, पिंपरी चिंचवड पुरतं बोलायचं झालं तर सगळं कंट्रोलमध्ये आहे आणि नागरिकांना तसं घाबरून जाण्याचं काही कारण नाही. पण ज्यांची वय जास्त आहेत, वयस्कर लोक आहेत, त्यांनी काळजी घेण्याची गरज आहे.
त्यामुळे आता काळजी घेण्याचं आवाहन उपमुख्यमंत्री अजित पवारांनी केलेलं आहे. यासाठी आरोग्य विभागाची त्यांनी एक बैठक सुद्धा बोलावलेली आहे. त्यामुळे आता सध्याची परिस्थिती ही नियंत्रणात आहे, मात्र काळजी घ्या असं आवाहन सुद्धा उपमुख्यमंत्री Ajit Pawar करतायत. त्यामुळे प्रत्येक नागरिकांना काळजी घेण्याचं आवाहन उपमुख्यमंत्री अजित पवारांकडून करण्यात येत आहे.